सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. समाजशास्त्र इयत्ता बारावी हा विषय अभ्यासाला घेतला आहे. भारतीय समाजाची ओळख असं आपल्या पुस्तकाचं नाव आहे. प्रकरण क्रमांक चार, भारतातील समाज परिवर्तनाच्या प्रक्रिया या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. स्वाध्याय पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यावर जो दिलेला आहे त्यावरील प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया. यापूर्वीची तीन प्रकरणं आणि त्यावरील स्वाध्याय या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर पाहूया प्रकरण क्रमांक चारवरील स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, वस्तुनिष्ठ प्रश्न आहे एक गुणांच्यासाठी. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. पर्याय दिलेले आहेत विधानासाठी, त्याचा योग्य पर्याय निवडायचा अचूक आणि पूर्ण विधान लिहायचं आहे. एक, कामांच्या पद्धती सुरळीत बनवण्यासाठी संगणकीय प्रणालींचा उपयोग करण्यास टिंबटिंब म्हणतात. पर्याय औद्योगिकीकरण, जागतिकीकरण, अंकीकृत रूपांतर. याचं अचूक उत्तर आहे अंकीकृत रूपांतर. कामांच्या पद्धती सुरळीत बनवण्यासाठी संगणकीय प्रणालींचा उपयोग करण्यास अंकीकृत रूपांतर म्हणतात. असं पूर्ण वाक्यामध्ये विधान लिहायचं आहे. उत्तराच्या खाली अंडरलाईन करायचं म्हणजे उत्तर अधोरेखित करायचं. क्रमांक दोन, शहरी जीवनशैलीचे टिंबटिंब हे वैशिष्ट्य आहे. पर्याय एकरूपता, एकजीव, व्यक्तिनिरपेक्षता. याचं अचूक उत्तर आहे व्यक्तिनिरपेक्षता. प्रश्न पहिल्यातला ब क्रमांक आहे, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. या गटामध्ये एक जोडी चुकीची आहे, ती ओळखायची आणि दुरुस्त करून लिहायची. क्रमांक एक, पाश्चात्य नक्कल करणे, त्याला आधुनिकीकरण जोडी, ही जोडी चूक आहे, पहिली जोडी चूक आहे. दोन, शहरांची वाढ, शहरीकरण. तीन, उत्पादनात वाढ, औद्योगिकीकरण. चार, तंत्रज्ञानाचा संपूर्ण रूपांतरासाठी केलेला उपयोग म्हणजे अंकीकृत रूपांतर. आता आपण पहिली जोडी जी चुकलेली आहे ती दुरुस्त करूया. पाश्चात्य नक्कल करणे म्हणजे पाश्चिमात्यीकरण असं याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न पहिल्यातला क, प्रत्येक विधान वाचा आणि चौकटीत दिलेल्या योग्य संज्ञा ओळखून लिहा. चौकटीमध्ये संज्ञा दिलेल्या आहेत शहरीकरण, औद्योगिकीकरण, अंकीकृत रूपांतर आणि खाली दोन विधानं दिलेत, त्यांना कोणती संज्ञा लागते ते लिहायचं. एक एक गुणांच्यासाठी असा वस्तुनिष्ठ प्रश्न असतो. क्रमांक एक, एफ वाय जे सीच्या प्रवेशांसाठी महानगरांमधील संगणकीय प्रणालींद्वारे होणाऱ्या प्रक्रिया. याचं अचूक उत्तर आहे अंकीकृत रूपांतर, संगणकाच्या सहाय्याने केलेलं. क्रमांक दोनचं विधान आहे उत्पादन उत्पादन प्रक्रियेतील यांत्रिकीकरण, त्याचं उत्तर आहे औद्योगिकीकरण.
प्रश्न पहिल्यातला ड प्रश्न आहे, अधोरेखित शब्द बदलून वाक्य पूर्ण करा. अधोरेखित म्हणजे एक शब्द अंडरलाईन केलेला आहे विधानामध्ये, तो चुकीचा आहे, तो बदलायचा आणि पुन्हा वाक्य लिहायचं. वस्तुनिष्ठ प्रश्न एक गुणाच्यासाठी. एक, औद्योगिक क्रांती सोळाव्या शतकात घडून आली. आता सोळाव्या हा शब्द चुकीचा आहे, आपल्याला तिथे अचूक उत्तर लिहायचं आहे अठराव्या. औद्योगिक क्रांती अठराव्या शतकात घडून आली. क्रमांक दोन, एल पी जी धोरण. एल म्हणजे लिबरलायझेशन, पी म्हणजे प्रायव्हेटायझेशन आणि जी म्हणजे ग्लोबलायझेशन. एल पी जी धोरण श्रीमती इंदिरा गांधी यांनी अंमलात आणले. आता श्रीमती इंदिरा गांधी या शब्दाखाली अंडरलाईन केलेली आहे, तो शब्द बदलून दुसरा लिहायचा, म्हणजे नवीन चूक बरोबर शब्द लिहायचा, चुकीचा शब्द खोडायचा. Doctor Manmohan Singh. L P G धोरण डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अंमलात आणले. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, चार गुणांच्यासाठी टिपा लिहा. चार गुणांना टिपा लिहा प्रश्न आहे. एक, अंकीकृत रूपांतराचे नकारात्मक परिणाम. दोन, औद्योगिकीकरणाचे परिणाम. याचा आपण सविस्तर टिपा पाहूया. क्रमांक एक, अंकीकृत रूपांतराचे नकारात्मक परिणाम. नकारात्मक परिणाम लिहायचे आहेत. उत्तर, अंकीकृत रूपांतराचे नकारात्मक परिणाम पुढील प्रमाणे आहेत. एक, अंकीकृत रूपांतराने ई कॉमर्सला चालना मिळते, त्याचा प्रतिकूल परिणाम छोट्या व्यापाऱ्यांवर होतो, त्यांचे व्यवसाय व अस्तित्व धोक्यात आले आहे. दोन, अंकीकृत रूपांतराचा फायदा मोठ्या उद्योगांना होत असला तरी विपरीत परिणाम छोट्या उद्योगांवर होत असतो. तीन, क्रेडिट कार्डच्या उपलब्धतेमुळे ई शॉपिंग करणारे ग्राहक प्रमाणाबाहेर अनावश्यक वस्तूंची खरेदी करतात. वास्तव अर्थाने अनेकांची खरेदी ऐपतीपलीकडे असल्याने ते कर्जबाजारी होतात. हे अंकीकृत रूपांतराचे नकारात्मक परिणाम. क्रमांक चौथा परिणाम, आभासी जगात वावरणाऱ्या व्यक्तींना वास्तव जीवनाचा विसर पडतो आणि त्यांचे खाजगी जीवन धोक्यात येते. पाच, सामाजिक नेटवर्किंगमध्ये प्रचंड वाढ होत असताना प्रत्यक्ष भेटीगाठी व नातेवाईकांशी संबंधांचा विसर पडतो. सामाजिक नेटवर्किंगची व्याधी त्यांना जडते. ते दिवसातील असंख्य तास त्यावर वाया घालवतात. दुसरी टिपा आहे औद्योगिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम किंवा औद्योगिकीकरणाचे परिणाम असं म्हटले तरी चालेल. उत्तर, औद्योगिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम पुढील प्रमाणे आहेत. एक, औद्योगिकीकरणामुळे उद्योगप्रधान अर्थव्यवस्था निर्माण झाली. कारखानदारी व व्यापाराचा विकास झाला. त्यात रोजगारांची निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली. आर्थिक संपन्नतेबरोबरच त्यास पूरक वित्तीय संस्थांची संख्या व त्यांचे आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात वाढले. दोन, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर त्याचा प्रतिकूल परिणाम झाला. पारंपरिक बलुता पद्धती व बलुतांच्या कुटीरोद्योगांचा ऱ्हास झाला.
क्रमांक तीन, औद्योगिकीकरणाने भारतातील नागरीकरणास चालना दिली. शहरे ही व्यापार, उद्योग व शिक्षणाची केंद्रे बनली. शहरात रोजगार उपलब्ध असल्याने ग्रामीण भागातून शहराकडे लोकसंख्येचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले. टाटा नगरसारखी नवीन औद्योगिक शहरे अस्तित्वात आली. चार, औद्योगिकीकरण आणि नागरीकरण यांच्यामुळे सामाजिक संस्थात संरचना आणि कार्यात्मक परिवर्तन घडून आले. संयुक्त कुटुंबाची जागा केंद्रित कुटुंबांनी घेतली. जातींचा प्रभाव घटला. स्त्रियांच्या सामाजिक दर्जात सुधारणा झाली. आंतरजातीय विवाहांच्या प्रमाणात वाढ झाली. पाच, जातीव्यवस्थेच्या प्रभावाच्या ऱ्हासाबरोबरच वर्गव्यवस्थेचा उदय झाला. समाजाची उच्च, मध्यम आणि कनिष्ठ वर्गात विभागणी झाली. प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा. हा पण चार गुणांचाच आहे. एक, औद्योगिकीकरण आणि शहरीकरण. दोन, आधुनिकीकरण आणि जागतिकीकरण. यातला फरक चार गुणांच्यासाठी आहे, चार मुद्दे लिहायचे. औद्योगिकीकरण. एक, औद्योगिकीकरण म्हणजे ऊर्जा साधने व उपलब्ध साधनसंपत्तीचा प्रचंड प्रमाणात उपयोग करून वस्तू व सेवांचे उत्पादन करणे. दोन, औद्योगिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे मोठी लोकसंख्या असलेली नवीन शहरे निर्माण झाली, म्हणजेच औद्योगिकीकरण हे नागरीकरणास चालना देते. तीन, औद्योगिकीकरणास प्रत्यक्ष संबंध उत्पादन औद्योगिकीकरणाचा प्रत्यक्ष संबंध उत्पादन प्रक्रियेशी आहे. त्या अंतर्गत उत्पादन, वितरण, वाहतूक व संप्रेषण या प्रक्रियांचे यांत्रिकीकरण घडून येते. त्यातून उत्पादनात प्रचंड प्रमाणात वाढ होते. चार, औद्योगिकीकरण हा बहुतांशी तांत्रिक व आर्थिक स्वरूपाचा बदल आहे. शहरीकरण किंवा नागरीकरण. क्रमांक एक, औद्योगिक क्षेत्राच्या सभोवतालच्या ग्रामीण क्षेत्रातून लोकसंख्येच्या शहरी भागातील स्थलांतराच्या प्रक्रियेला शहरीकरण असे म्हणतात. दोन, औद्योगिक शहरात रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने शहरीकरणाच्या प्रक्रियेला वेग आला, म्हणजेच शहरीकरण हा औद्योगिकीकरणाचा प्रत्यक्ष परिणाम आहे. तीन, शहरीकरणाचा प्रत्यक्ष संबंध मानवी समुदायाशी येतो. त्या अंतर्गत कुटुंब पद्धती, मूल्यव्यवस्था, सामाजिक संबंध यांच्यातील बदलांचा विचार केला जातो. चार, शहरीकरण हा बहुतांशी सामाजिक स्वरूपाचा बदल आहे. पुढचा फरक पाहूया आपण, आधुनिकीकरण आणि जागतिकीकरण. त्यातलं आधुनिकीकरण. एक, आधुनिकीकरण म्हणजे कमी विकसित समाजाने अधिक विकसित समाजाची वैशिष्ट्ये आत्मसात करण्याची प्रक्रिया. दोन, आधुनिकीकरणाचा उद्देश मागास समाजामध्ये परिवर्तन घडवून आणणे, आधुनिक विचार व तंत्रज्ञान रुजवणे आणि त्याद्वारा सामाजिक परिवर्तन घडवून आणणे हा आहे.
तीन. भारतामध्ये ब्रिटिश राजवटीच्या कालखंडात आधुनिकीकरणाची प्रक्रिया सुरू झाली. त्यासाठी ब्रिटिश सरकारने पाश्चात्य शिक्षण उपलब्ध करून देऊन भारतातील आधुनिकीकरणाचा मार्ग खुला केला. चार. आधुनिकीकरण ही मूलतः एक सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया आहे. जागतिकीकरण. एक. जागतिकीकरण म्हणजे स्थानिक स्तरावरील बाजारपेठेला मुख्य जागतिक प्रवाहाशी संलग्न करणे, आयात निर्यातीवरील निर्बंध दूर करून मुक्त व्यापाराला मुभा देणे. दोन. जागतिकीकरणाचा उद्देश आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होण्याची आणि टिकून राहण्याची क्षमता अर्थव्यवस्थेत निर्माण करणे आणि त्याद्वारा देशाचा आर्थिक विकास घडवून आणणे हा आहे. तीन. एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या नवीन आर्थिक धोरणाद्वारे जागतिकीकरणाचा स्वीकार केल्याने भारतात परकीय भांडवल आणि तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊन तांत्रिक प्रगतीचा मार्ग खुला झाला. चार. जागतिकीकरण ही मूलतः आर्थिक परिवर्तनाची प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, चार गुणांच्यासाठीच आहे. खाली दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. एक, अंकीकृत रूपांतर आणि दोन, शहरीकरण. या संकल्पना चार गुणांच्यासाठी स्पष्टीकरण पाहूया आपण. अंकीकृत रूपांतर, उत्तराचा पहिला क्रमांक. अंकीकृत रूपांतर म्हणजे विविध स्रोतांमधून एकत्रित केलेल्या माहितीचा उपयोग भिन्न भिन्न उद्दिष्टांसाठी करता यावा म्हणून त्या माहितीचे संगणकीय प्रणालीमध्ये रूपांतर करणे. दोन. अंकीकृत रूपांतर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन ही संज्ञा प्रथम कॅपजेमिनी ही फ्रेंच कंपनी आणि Centre for Digital Business of Massachusetts Institute of Technology M I T he American company यांनी प्रचारात आणली. तीन. अंकीकृत रूपांतरामध्ये उद्योगधंद्यातील प्रक्रिया, कार्यप्रणाली आणि ग्राहकांशी असलेले नाते जपण्यासाठी प्रस्थापित केलेल्या प्रणालींचे नूतनीकरण करणे या कार्याचा समावेश आहे. चार. संगणकीय अंकीकरणामुळे उद्योगधंद्याच्या कामगिरीत मूलभूत सुधारणा होऊन उद्योगधंद्यांचा परीघ विस्तारतो. दुसरी टीप आहे शहरीकरण. उत्तराचा पहिला क्रमांक. थॉमस वॉरेन यांनी असे प्रतिपादन केले आहे की शासन, व्यापारी, उत्पादन आणि तत्सम उपक्रम ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी कृषी व्यवसायाशी संलग्न असलेल्या लोकांनी स्थलांतर करण्याची प्रक्रिया म्हणजे शहरीकरण किंवा नागरीकरण होय.
दोन. अँडरसन यांनी असे प्रतिपादित केले आहे की ग्रामीण भागातील लोकांनी शहरी भागात स्थलांतर करणे, कृषीविषयक व्यवसायांच्या ऐवजी उद्योग, व्यापार व नोकरी या व्यवसायांचा स्वीकार करणे आणि त्यामुळे त्यांच्या पारंपरिक प्रवृत्ती, श्रद्धा, मूल्ये आणि वर्तनात होणारे परिवर्तन या समग्र प्रक्रियेस शहरीकरण किंवा नागरीकरण असे म्हणतात. तीन. अठराव्या शतकात युरोपात घडून आलेल्या औद्योगिक क्रांतीचा प्रत्यक्ष परिणाम म्हणजे औद्योगिक शहरांचा उदय आणि विकास. शहरांच्या स्थापनेबरोबरच शहरी मूल्यांचा प्रसार झाला. चार. त्यामुळे पारंपरिक विचार, मूल्ये आणि श्रद्धा क्रमाक्रमाने लोप पावत गेल्या आणि त्यांची जागा आधुनिक धर्मनिरपेक्ष मूल्यव्यवस्थेने घेतली. प्रश्न क्रमांक पाचवा अ, संकल्पनांची आकृती पूर्ण करा. चार गुण आहेत आणि त्यासाठी विषय इथे गोलात दिलेला आहे, शहरीकरणाचे नकारात्मक परिणाम. इथे चार बाबी लिहायच्या आहेत चार गुणांच्यासाठी. आपण पाहूया शहरीकरणाचे नकारात्मक परिणाम, त्यातला शहरांची बेसुमार वाढ, नंबर दोन पारंपरिक मूल्यांचा ऱ्हास, तीन व्यक्तिकेंद्रित संस्कृतीचा उदय आणि चार गर्दीतही एकटा अशी परिस्थिती किंवा अशी स्थिती. चार गुण आहेत याला. चार गुणांच्यासाठी संकल्पना स्पष्ट केली. ब प्रश्न आहे त्यातला, खालील विधान चूक की बरोबर हे सांगून सकारण स्पष्ट करा. चार गुणांच्यासाठीच हाही प्रश्न आहे. विधान दिलेलं आहे ते चूक की बरोबर सांगायचं आणि त्याची कारणं सांगायची आहेत, म्हणजे सकारण. चार मुद्दे तरी आले पाहिजे चार गुणांच्यासाठी. एक, एखाद्या व्यक्तीची वेशभूषेची पद्धत त्याच्या आधुनिकतेची उंची ठरवते. दोन, शहरीकरणाचे आपल्या सामाजिक संबंधावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. याचा आपण सकारण स्पष्टीकरण करूया. एक, एखाद्या व्यक्तीची वेशभूषेची पद्धत त्याच्या आधुनिकतेची उंची ठरवते. उत्तर, वरील विधान चूक आहे. कारण एक, व्यक्तीची वेशभूषा ही त्यांची सांपत्तिक स्थिती किंवा वर्ग दर्शवते. दोन, पाश्चात्यीकरणाच्या प्रभावामुळे मध्यमवर्गीय व उच्चवर्गीयांनी पाश्चात्य वेशभूषा स्वीकारली आहे. तीन, वेशभूषा ही व्यक्तीचे शिक्षण व विचारप्रणाली यांचे स्पष्टीकरण करीत नाही. चार, त्या व्यक्तीत तर्कशुद्ध विज्ञाननिष्ठा असेलच असे नाही. म्हणजेच आधुनिकतेचे मोजमापन करण्याचे साधन वेशभूषा नाही. दोन, शहरीकरणाचे आपल्या सामाजिक संबंधावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. उत्तर, वरील विधान बरोबर आहे. कारणे. एक, शहरीकरणामुळे आपले संबंध दुय्यम आणि औपचारिक बनले आहेत. दोन, शहरीकरणामुळे लोक व्यक्तिनिष्ठ बनले आहेत. ते स्वतः पलीकडे कोणाचा विचार करीत नाहीत. तीन, शहरीकरणामुळे लोक व्यवहारवादी बनले आहेत. चार, शहरीकरणामुळे लोक भौतिकवादी, चंगळवादी बनले आहेत. ते ऐशआराम व विलासी जीवनावर पैसे खर्च करतात. प्रश्न क्रमांक सहावा, आपले मत नोंदवा. चार गुणांचाच प्रश्न आहे. क्रमांक एक, शगुप्ता राणावत आणि तिचे एकत्र कुटुंब नागपूर शहरामध्ये तीन पिढ्यांपासून राहत आहेत. त्यांची नातवंडे कायमस्वरूपी आपल्या आजी आजोबांच्या गावामध्ये राहण्यास तयार नाहीत. त्यांच्या या दृष्टिकोनामागील दोन संभाव्य कारणे द्या. उत्तर एक, शगुप्ता राणावतचे कुटुंब शहरामध्ये राहते आणि आजोबांचे खेडेगाव आहे. शहरात उपलब्ध असलेल्या सोयीसुविधा खेडेगावात उपलब्ध नाहीत. भोगवादी दृष्टिकोन इतका विकसित झालेला असेल की त्या सोयीसुविधांशिवाय ती जगू शकत नाहीत. दोन, शगुप्ता राणावत सुशिक्षित आहे. तिचा दृष्टिकोन व्यक्तिवादी आहे. तिला तिचे व्यक्तिस्वातंत्र्य आणि सोशल नेटवर्किंग हवे असते. खेड्यात राहिल्यास त्यावर मर्यादा पडतील, म्हणून ती आजी आजोबांच्या गावी राहण्यास तयार होत नाही. क्रमांक दोनचं मत व्यक्त करायचंय. काही लोकांना अंकीकृत रूपांतराच्या प्रक्रियेमुळे असुरक्षित वाटते. उदाहरणार्थ, आंतरजालाच्या मदतीने केलेले बँकिंगचे व्यवहार किंवा खरेदी. यामागे कोणती कारणे असावीत असे तुम्हाला वाटते? याबाबत आपण मत लिहूया. उत्तर एक, आंतरजाल बँकिंग व्यवहार करताना आपले खाते हॅक होईल अशी भीती सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना वाटते. त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानाची शक्यता त्यांना असे व्यवहार करण्यास परावृत्त करते. दोन, मॉलमध्ये खरेदी करण्यास गेल्यानंतर क्रेडिट कार्डाने पैसे अदा केले जातात. रोखीचे व्यवहार नसल्याने अनावश्यक भरमसाठ खरेदीचा धोका असतो. त्यामुळे काही लोकांना अंकीकृत रूपांतर प्रक्रिया असुरक्षित वाटते. प्रश्न सातवा शेवटचा प्रश्न आहे दहा गुणांचा. पुढील प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहा, कमीत कमी दीडशे शब्द. दीर्घोत्तरी प्रश्न आहे. जागतिक आंतरजाल हा माहितीचा आणि चुकीच्या माहितीचाही स्रोत आहे. या विधानाची आंतरजालाच्या प्रभावासंबंधी पुढे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. एक, पालक, दोन, मुले आणि तीन, शाळा. सविस्तर उत्तर लिहूया आपण. उत्तर, जागतिक आंतरजाल हा माहितीचा आणि चुकीच्या माहितीचा स्रोत आहे. या विधानाचे विवरण पुढीलप्रमाणे करता येईल. एक. आंतरजालाचा पालकांवरील प्रभाव. सुशिक्षित पालक संगणक आणि आंतरजालाद्वारा आपल्या पाल्यासाठी माहितीचे संकलन करतात. परदेशात असलेल्या विद्यापीठातील अभ्यासक्रमांची माहिती आंतरजालाद्वारा उपलब्ध होत असते. त्या माहितीच्या आधारे ते आपल्या पाल्याच्या भावी शिक्षणासंबंधीचे आराखडे बांधतात. अशा अभ्यासक्रमात प्रवेश प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणारी गुणवत्ता आपल्या पाल्याने प्राप्त करावी याविषयी ते आग्रही असतात. त्यांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली त्यांची पाल्ये दबली जातात. दोन. मुले. पौगंडावस्थेत असलेल्या मुलांना लैंगिक जीवनाविषयी कुतूहल असते. ती मुले आंतर आंतरजालवरील पोर्नोग्राफी संकेतस्थळांना भेट देतात आणि आभासी जगात वावरतात. त्या मुलांना पालकांची गुणवत्ता प्राप्त करण्याविषयीचा आग्रह अनाठायी वाटतो. त्यामुळे पालकांची अवज्ञा करण्याची प्रवृत्ती जन्माला येते. त्यातून पालक व मुले यांच्यात अनावश्यक संघर्ष उद्भवतात. क्रमांक तीन, शाळा. अनेक शाळांमध्ये ज्ञानसंपादनासाठी संगणक आणि संगणक शिक्षण उपलब्ध करून दिले जाते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रकल्पाविषयीच्या माहिती आंतरजालावरून संकलित करावी असा प्रयत्न असतो. विद्यार्थी हितैषी शिक्षक त्यांना या कार्यात सहाय्य करतात. म्हणजेच आंतरजालद्वारा माहिती संकलन करता येते आणि ज्ञानवृद्धी होते. हा आंतरजालचा उल्लेखनीय सकारात्मक परिणाम आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर मी या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अभ्यासासाठी शुभेच्छा.